श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोमवती अमावस्येला आठ एप्रिलला रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एके ठिकाणी फक्त एक दिवा लावायचा आहे. कितीही प्रखर, कितीही जुना आपला पितृदोष असेल तर तो कायमचा संपेल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्या तिथी जी आहे तर तिला आपण अशुभ तिथी म्हणून ओळखत असतो, परंतु खरं तर अमावस्या जी आहे तर ती अशुभ नसते. फक्त या दिवशी काही नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्यांचा जो प्रभाव आहे तर तो वातावरणामध्ये जास्त प्रमाणामध्ये असतो. परंतु अमावस्या तिथी जी आहे तर या तिथीला आपण जर काही गोष्टी केल्या तर ते आपल्याला शुभफळ देत असतात. त्यामुळे इतर दिवसांप्रमाणेच अमावस्येचा सुद्धा दिवस असतो. फक्त नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपण या अमावस्या तिथीला घाबरत असतो, परंतु अमावस्या तिथीला घाबरण्याची काहीही गरज नाही. इतर दिवसांप्रमाणेच हा दिवस असतो. त्यामुळे अमावस्येचा जो दिवस आहे तर तो अजिबात वाया घालवू नका. मराठी वर्षातील शेवटची आणि सोमवती अमावस्या ही असणार आहे. आता सोमवती अव अमावस्या म्हणजे काय, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये ही तिथी येत असते. मराठी महिना जेव्हा संपतो तर तेव्हा अमावस्या असते आणि यानंतर मराठी नवीन महिन्याची सुरुवात होत असते. महिना आणि वारानुसार अमावस्येला महत्त्व दिले गेले आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात आणि या दिवशी देवी पार्वती आणि महादेवांची जर पूजा केली तर वैवाहिक जीवनामध्ये सुखसमृद्धी नांदते. तसेच या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे जर दान केले तर वैवाहिक जीवनामध्ये आनंद निर्माण होत असतो. तसेच सोमवती अमावस्येला शिवलिंगावरती कच्चे दूध आणि गंगाजलाने जर आपण अभिषेक केला तर पितृदोष, कालसर्पदोषापासून कायमची मुक्ती मिळते. त्याप्रमाणेच या सोमवती अमावस्येला तुम्ही शिवलिंगावरती कोणत्या वस्तू अर्पण करू शकता, आपल्या अडचणीनुसार, आपल्या समस्येनुसार आपण वस्तू अर्पण करू शकतो. याचा एक सेपरेट इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे ही जी अमावस्या आहे तर या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला एक दिवा जो आहे तर तो एके ठिकाणी ठेवायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर तुम्ही जेव्हा रात्री झोपणार आहात तर त्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु हा उपाय करताना तुम्ही हा उपाय कोणत्याही अमावस्येला करा, परंतु हा उपाय करताना आपल्याला अगोदर बघायचा आहे ते म्हणजे अमावस्येची तिथी कधीपासून कधीपर्यंत आहे. तर पंचांगानुसार ही फाल्गुन अमावस्या जी आहे तर या अमावस्येची तिथी आठ एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे तुम्ही झोपण्यापूर्वी हा उपाय करू शकता, कारण अमावस्या चालू असतानाच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर तुमचं जे पाण्याचं माठ आहे किंवा पाण्याचं जे भांडं आहे तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता तो कोणत्या प्रकारे ठेवायचा आहे आणि कसा उपाय करायचा आहे, काय सेवा करायची आहे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, आता पाण्याचा हंडा असेल किंवा पाण्याचा माठ असेल, पाण्याचा माठ असेल तर अतिशय उत्तम. तुमच्याकडे काळा माठ असेल तरी चालेल, तांबड्या रंगाचा असेल तरी चालेल आणि जरी अगदी माठ नसेल आणि चिनी मातीची जरी छोटीशी भरणी असेल तरीसुद्धा तुम्ही ती पाण्याने भरून जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला तुम्ही दहा वाजता हा उपाय करा किंवा अकरा वाजता केला तरी चालेल, कारण अमावस्या अकरा पन्नासपर्यंत असणार आहे. त्यामुळे आठ एप्रिलला रात्री अकरा पन्नासपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता आणि हा उपाय आपल्याला रात्रीचाच करायचा आहे. तर त्या माठाजवळ आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा ठेवायचा आहे. बघा, दिव्याची वात दक्षिणेला करायची आहे. इतर वेळेला जेव्हा आपण दिवा लावतो तर त्या दिव्याची वात आपण चुकूनही दक्षिणेला करत नाही, परंतु हा उपाय आपण आपल्या पितरांसाठी करत आहोत, पितृदोष निवारण्यासाठी करत आहोत, म्हणून आपल्याला दक्षिण दिशेला या वातीचं तोंड करायचं आहे. जिवंतपणे आपण माणसाची सेवा करतच असतो, परंतु मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला काही गोष्टी या करायला लागतात ज्यामुळे आपल्याला पितरांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. आता दिवा घेताना शक्यतो आपल्याला तो कणकेचा दिवाच करायचा आहे. कणिक जी आहे तर ती घट्टसर मळून घ्यायची आहे आणि कणकेचा दिवा करायचा आहे. परंतु तुमच्याकडे तेवढा वेळच नसेल तर तुम्ही मातीची पंती वापरू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की ही पंती किंवा मातीचा दिवा जो तुम्ही वापरणार आहात तर तो तुम्ही फक्त पितरांना दिवा लावण्यासाठीच वापरायचा आहे, इतर गोष्टींसाठी त्याचा वापर करायचा नाही. प्रत्येक अमावस्येला तुम्ही एकच जरी मातीचा दिवा वापरला तरीसुद्धा चालेल आणि शक्य असेल तर तुम्ही कणकेचाच दिवा बनवू शकता. यानंतर आता हा दिवा आपल्याला त्या माठाजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये बघा तुम्ही तेल घालू शकता किंवा तूप घालू शकता आणि या दिव्यामध्ये तुम्ही जेव्हा तेल घालणार आहात तर आवर्जून त्यामध्ये तुम्हाला पाच उडदाचे दाणे टाकायचे आहेत. पाच काळे उडीद आपल्याला आवर्जून या तेलामध्ये टाकायचे आहेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे वात दक्षिणेकडे करायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जेवढा जळेल तर तेवढा हा दिवा जळू द्यायचा आहे आणि जेव्हा हा दिवा विझेल यानंतर यातील उडीद आणि वात जी आहे तर ती आपल्याला बाहेर फेकून द्यायची आहे. जर तुम्ही कणकेचा दिवा लावणार असाल तर तुम्ही तो दिवासुद्धा एखाद्या झाडाखाली मातीमध्ये गाडून टाकायचा आहे आणि जर मातीचा दिवा वापरला तर तो स्वच्छ करून ठेवायचा आहे. आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना आशीर्वाद द्यावा त्यांनी म्हणून प्रार्थना करायची आहे. त्यांच्या बाबतीत नकळतपणे जर आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. तर असा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला करू शकता, परंतु हा उपाय लक्षात घ्या, अमावस्या तिथी चालू असतानाच आपल्याला करायचा आहे आणि दिव्यातील वातीची जी दिशा आहे तर ती दक्षिणेलाच करायची आहे. यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट व्हायला मदत होत असते. तसेच आता आपण अमावस्या तिथीला कोणत्या गोष्टी करू नयेत तर या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नये, या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करू नये, तसेच नवीन कपडे खरेदी करणे किंवा परिधान करणे टाळायचे आहे, मोठी खरेदी विक्री करू नये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी नकारात्मकता जास्त असते, त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये भांडण, कलह तर या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत, या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. प्रामुख्याने या दिवशी मांसाहारसुद्धा टाळायचा आहे.